सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, जुलै महिना आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. तसेच शासनाने समोर निवडणूक असल्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची पर्वणीच दिलेली आहे. या जुलै महिन्यामध्ये जे काही आर्थिक लाभ या ठिकाणी शासनाने अनुदेय केलेले आहेत ते म्हणजे एक प्रकारे पैशाचा पाऊसच पडलेला आहे असं वाटते. हा पैशाचा पाऊस बघण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आताची एक सर्वात महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. राज्य शासनाने पाच आर्थिक लाभ मंजूर केलेले आहेत. ते लाभ राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना अनुदेय झालेले आहेत. हा लाभ त्यांना कसं होणार आहे यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. आता बघूया शासनाने दिलेला पहिला लाभ. पहिला लाभ म्हणजे वार्षिक वेतन वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नियमित दरवर्षी वेतन वाढ देण्यात येते. जुलै महिन्यामध्ये बेसिक पगाराच्या तीन टक्के वेतन वाढ दिली जाते. आता लाभ नंबर दोन, दुसरे लाभ आहे मागील सहा महिन्यांचे डीएची थकबाकी. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आल्याने जानेवारी ते जून या महिन्यांची सहा महिन्यांची डीएची थकबाकी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जुलैच्या पगारांसोबत दिली जाणार आहे. आता लाभ क्रमांक तीन. लाभ नंबर तीन म्हणजे जुलैपासून रोखीने महागाई भत्ता लागू. महागाई भत्ता चार टक्के वाढ जुलैपासून वेतन आणि पेन्शन सोबत दिली जाणार आहे. आता बघूया लाभ क्रमांक चार, सातवा वेतन आयोगचा पाचवा हप्ता. सन दोन हजार तेवीस मध्ये देय असलेला सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्ता आणि ज्यांना एक, दोन, तीन, चार असा हप्ता मिळालेला नाही त्यांना हे सर्व हप्ते जुलै पेमेंट सोबत तसेच पेन्शन सोबत मिळणार आहेत. आता शेवटचा लाभ, लाभ क्रमांक पाच, घरभाडे भत्ता. सातव्या वेतन आयोगानुसार अनुदेय महागाई भत्ताच्या दर पन्नास टक्के पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. अर्थात ही वाढ पुढील डी ए वाढल्यानंतर होणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना एक आनंदाची पर्वणी घेऊन आलेला आहे. शासनातर्फे अतिशय महत्त्वपूर्ण लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात मिळणार आहे. म्हणजेच एक प्रकारे जुलै महिन्यात पैशाचा पाऊसच पडणार आहे. यातील काही लाभ जुलै पेड इन ऑगस्ट मध्ये मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.